ठिकठिकाणी जे आहेत चहाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे, खिचडी आहे, केळी आहे. तर हे सर्व मार्गक्रमण जे आहे अत्यंत चांगल्या रीतीने व्हावं म्हणून सर्व शिर्डी ग्रामस्थ जे आहेत आणि वेगवेगळ्या संस्था जे आहेत त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने पुढाकार घेतलेला आहे.
हे जे आम्ही करू राहिलो ते आमचं कर्तव्यच आम्ही समजतो आणि साईबाबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की सबका भला सोच, हे या मुद्द्याप्रमाणे आम्ही या कर्तव्याचे बांधील आहोत.
थोडा फुलाची पाकळी म्हणून म्हणजे प्रसाद म्हणून देण्याचे नियोजन केलेले असून त्याचा सर्व
शिर्डी परिक्रमेची साई भक्त भाविक आतुरतेनं वाट पाहत होते आणि अखेर 13 फेब्रुवारी रोजी सकाळी भक्तिमय वातावरणात परिक्रमा सोहळ्याला सुरुवात झाली. देशविदेशातून आणि पंचक्रोशीतून लाखो भाविक परिक्रमेत सहभागी झाले. साईनामाच्या गजरात परिक्रमा सोहळा संपन्न झाला. भाविकांना ठिकठिकाणी चहा, नाश्ता, बिस्किट, उपवासाची पदार्थे, पाणी बॉटल, थंडगार ताक, सरबत अशा विविध वस्तू प्रसाद रूपानं शिर्डी ग्रामस्थ तसेच भाविक आणि सेवाभावी संस्थांनी उपलब्ध करून दिल्या होत्या. श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं बुंदी प्रसाद वाटप करण्यात आले, तर साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने भाविकांसाठी मठ्ठा, पाणी बॉटल आणि पिशव्यांचं वाटप करण्यात आलं. तर साई भक्त बायजामा कोते यांच्या परिवाराच्या वतीनं सालाबादप्रमाणे चहा बिस्किटचं वाटप करण्यात आलं. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी आपल्या कुटुंबासह चहाचा आस्वाद घेतलाय.
साई बाबा की, साईनाथ महाराज की। श्रद्धा सबूरी की सद्भावना से करते हैं साधना, श्रद्धा सबूरी की सद्भावना से करते हैं साधना. हर रोज होती रहे शिरडी की परिक्रमा, ओ हर रोज होती रहे शिरडी की परिक्रमा. साई राम, ओम साई श्याम, ओम साई राम, ओम साई श्याम.
आया है कोई पूरब से तो कोई है आया पश्चिम से, कोई है आया पश्चिम से, कोई है आया पश्चिम से, उत्तर से कोई दक्षिण से और कोई है पहुंचा परदेश से, कोई है पहुंचा परदेश से, कोई है पहुंचा परदेश से. साई से ऊर्जा पाने की हम सबकी है भावना, साई से ऊर्जा पाने की हम सबकी है भावना. हर रोज होती रहे शिरडी की परिक्रमा, ओ हर रोज होती रहे शिरडी की परिक्रमा. ओम साई राम, ओम साई श्याम, ओम साई राम, ओम साई श्याम. ग्रीन और क्लीन के सारे भाई शिरडी सबको बुलाते हैं, शिरडी सबको बुलाते हैं, शिरडी सबको बुलाते हैं।
हा परिक्रमा उत्सव जो आहे ना, याच्यामध्ये मेन आयोजन जे आहे ते शिर्डी ग्रामस्थ ग्रीन अँड क्लीन सिटी आहे. शिर्डी ग्रामस्थांनी सुद्धा हे जे भाविक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा हा परिक्रमेचा मार्ग जो आहे अत्यंत सुकर केलेला आहे. ठिकठिकाणी जे आहेत चहाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे, खिचडी आहे, केळी आहे. तर हे सर्व पालखी जी आहे, परिक्रमा मार्ग जो आहे त्या मार्गावर साई भक्तांचं जे मार्गक्रमण जे आहे अत्यंत चांगल्या रीतीने व्हावं म्हणून सर्व शिर्डी ग्रामस्थ जे आहेत आणि वेगवेगळ्या संस्था जे आहेत त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने पुढाकार घेतलेला आहे याच्यामध्ये.
ओम साईराम. मी राजेंद्र सुभाष कोते पाटील, मी साई भक्त तात्या पाटील आणि बायजाबाई कोते पाटील यांचे वंशज असून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी साई परिक्रमाचे आयोजन केलेले असून शिर्डी ग्रामस्थ आणि साई संस्थान ग्रीन क्लीन शिर्डी यांच्या संयुक्तमानन केलेले असून या वर्षी अति उत्साह असून भरपूर साई भक्तांनी याचा लाभ घेतला आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी चहा आणि बिस्किटाचा थोडा फुलाची पाकळी म्हणून म्हणजे प्रसाद म्हणून देण्याचे नियोजन केलेले असून त्याचा सर्व साई भक्तांनी लाभ घेतलेला आहे. साईराम.
आज साई परिक्रमेचं 6 वर्षापासून ही साई परिक्रमा शिर्डीमध्ये झालेली आहे. तर आज आम्हाला आमचं भाग्य समजतो की या साई परिक्रमेमध्ये आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली. आज लाखो साई भक्त या साई परिक्रमेमध्ये सहभागी झाले. त्यांची सेवा करण्याची साईबाबांनी आम्हाला संधी दिली त्याबद्दल सगळ्यात प्रथम सर्व साई भक्तांचे आणि सर्व शिर्डी ग्रामस्थांचे मी आभार मानतो की या शिर्डी नगरीमध्ये बाबांनी जो मंत्र दिला आहे, श्रद्धा आणि सबुरी, त्या अनुषंगाने आज आम्ही या परिक्रमेच्या मुहूर्तावर सर्व साई भक्तांना व ज्या परिक्रमेमध्ये झालेल्या लाखो भाविकांना आम्ही या ठिकाणी पाणी आणि स्लाईसचं वाटप या ठिकाणी करत आहोत. हे जे आम्ही करू राहिलो ते आमचं कर्तव्यच आम्ही समजतो आणि साईबाबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की सबका भला सोच, हे या मुद्द्याप्रमाणे आम्ही या कर्तव्याचे बांधील आहोत. या साई परिक्रमेमध्ये गरीब, श्रीमंत, काही अधिकारी पण या परिक्रमेमध्ये सामील झाले. यामध्ये ज्यामध्ये साईबाबा संस्थांचे सीओ असतील, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे मठाधिपती पण या परिक्रमेमध्ये साध्या भाविकाप्रमाणे सामील झाले. यामुळे या परिक्रमेला खूप असं महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला भेटली, हेच आमचं मोठं भाग्य आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.